बालभारती कथा विश्व. पाऊस पाठ परिचय. हे एक प्राचीन ओवीबद्ध लोकगीत आहे. या काव्याचा रचयिता कोण याचे नेमके उत्तर देता येणार नाही. पूर्वी जात्यावर दळण दळताना वा अन्य कामे करत असताना स्त्रिया गाणी गात असत. ती गाणी परंपरेने मुखोद्गत करून ठेवलेली असल्याने ती वाङ्मय रूपाने आजही अस्तित्वात आहेत. अनेक लोकांनी निर्मिलेली आणि जतन केलेली गीते म्हणून ती लोकगीते होत. प्रस्तुत लोकगीतातल्या ओव्यांमध्ये लेकरुवाळ्या स्त्रीने मुसळधार कोसळणारा पाऊस आणि त्याचे दृश्य परिणाम यांचे वर्णन केले आहे. पाऊस काही थांबत नाही. कडेवर पदराखाली तान्हे बाळ आहे, त्याचीच काळजी तिला लागली आहे. अशा रीतीने एका स्त्री मनातल्या भावभावनांचे दर्शन या ओव्यात घडते. पाऊस पडतो पडतो मुसळधार, गंगेला आला पूर दोन्ही थडी. पाऊस पडतो गरजे पाणी पडे, आकाश जणू रडे रात्रंदिवस. पाऊस पडतो पडतो सारखा, सूर्य झालासे पारखा चार दिवस. पाऊस पडतो विजांचा चमचमाट, धरणी माता हिरवा थाट मांडीतसे. मेघ गडगडे कडाडते वीज, कुशीमध्ये निज तान्ह्या बाळा. झाडे झडाडती विजा कडाडती, धरणी माये तुझा पती येत आहे. मेघ गरजतो पाऊस वर्षतो, कुशीत निजतो तान्ह्या बाळा. पाऊस थांबेना राऊळी कशी जाऊ, त्रिदळ कसे वाहू शंकराला. पाऊस थांबेना देवळी कशी जाऊ, बाळाला कशी नेऊ कडेवरी. पाऊस थांबेना पाखरे गारठली, आईच्या पदराखाली तान्हा बाळ. पाणी पाणी झाले साऱ्या अंगणात, नको जाऊ तू पाण्यात तान्ह्या बाळा. छान अशी कविता. एका आईची तिच्या लेकरासाठीची असलेली तळमळ. पाऊस काही थांबत नाहीये, तिला तिच्या बाळाची काळजी वाटते. ह्या कवितेतून आपल्याला एका आईचे तिच्या बाळासाठी असलेली काळजी, वात्सल्य, सहानुभूती, माया, प्रेमळ ममता या सर्वांचे चित्रण आपल्याला या कवितेतून दिसते. पाऊस ही कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या बालभारती कथा विश्वला अशाच नवनवीन कथा आणि कविता बघण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, comment करा. धन्यवाद.